शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 22 सप्टेंबर, आज दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज आहे, डिटेल माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पाऊस राहील, तर भंडारा, नागपूर, वर्धा, आवरी, वडूज, यवतमाळ, पांढरवाडा या ठिकाणी, या जिल्ह्यात, या तालुक्यात काही ठिकाणी या गावात पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, अमरावती, अचलपूर, इकडं अकोट, अकोला, कारंजा, यवतमाळ या ठिकाणी मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. इकडे पुसद, उमरखेड, वाशिम, हिंगोलीचा काही भाग, वसमत, नांदेड, पूर्णा, परभणी, गंगाखेड, जिंतूर, परळी, अहमदपूर, बदनापूर, कळंब, केज, माजलगाव, परतूर, जालना, अंबड, देऊळगाव राजा, या सिल्लोड, चिखली या ठिकाणी, अजिंठा या ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळणार आहे. तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता देखील भाग बदलत पाहायला मिळणार आहे. इकडे जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, गेवराई, बीड, चौसाळाचा काही भाग, बार्शी, कुर्दुंडवाडी, करमाळा, कर्जत, जामखेड, कडाष्टी, इंदापूर, श्रीगोंदा, दौंड या ठिकाणी देखील आपल्याला मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इकडे नंदुरबार, जळगाव, मालेगाव, नाशिकचा काही भाग, अहमदपूर या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला भाग बदलत पाहायला मिळणार आहे. रात्रीच्या वेळेला देखील या ठिकाणी पावसाचा जोर आणखीन रात्री 10 नंतर वाढणार आहे याच जिल्ह्यात मराठवाड्यातील, ते पण आपण अपडेट पाहूयात. सोलापूरमधील रात्री 10 वाजता पावसाचा जोर 22 सप्टेंबरलाच. इकडे सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूरच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तांदूळवाडी, वडळा, पानगाव, तुळजापूर, उस्मानाबाद, येडशी, इकडं भूमचा काही भाग या ठिकाणीच मध्यरात्री आपल्याला 12 सप्टेंबरला 10 वाजता पावसाची शक्यता जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. यानंतर बीड, गेवराई, माजलगाव, केज, पैठण, अंबड, जालना, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, घोडेगाव, मनमाड, शेवगाव, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला मध्यरात्री पाहायला मिळणार आहे 22 सप्टेंबरला. नांदेडचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मालेगावचा काही भाग, सांगली या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता राहील.